आपल्या आणि आपल्या खऱ्या अर्थानं आपल्या एक मराठी मनाचं दैवत म्हणून आपल्या मराठी मनाचं दैवत म्हणून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती शिवाजी शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि पुनीत झालेल्या वीर रत्न तानाजी मालुसरे म्हणून तुमच्यापर्यंत या गोष्टी वाय व्हायरल केल्या जातात आणि त्या ठिकाणी आवर्जून पुढच्या पिढीला हे मार्गदर्शन गडकिल्ले संवर्धन करणं गरजेचं आहे.
बघ जा मला तू म्हणलेले चालू करा की. या बघ आई जाणू बंद करते खायचं. आई
कारण या ठिकाणी आपल्या छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि पुनीत झालेल्या वीर रत्न तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थी महाराजांनी चारशे वर्षापूर्वी एक आपल्याला आठवण ठेवून या ठिकाणी तानाजी मालुसरेंची स्मृती समाधी अर्थात देह समाधी इथं बांधली आणि त्याची स्थापना केलेली आहे. आपल्याला माहिती होण्याकरता त्याची तारीख दिलेली आहे महाराजांनी, वार शुक्रवार, तारीख चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर साली तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा, मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब, मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब, औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार रणशूर उदयभान राठोड यांच्यापासून तानाजी मालुसरेनं गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं यशवंता घोरपडे बंधूपासून यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून या ठिकाणी प्राण अर्पण केले गेले. त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासात ज्यांची नोंद केली गेली ती तानाजी मालुसरेंची की गड आला पण सिंह गेला, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं म्हणून अठराशे अठराशे पठाणासमोर सामोरं जावं लागलं होतं.
सिंह गेला मग माझ्या रायबाचं.
इतिहास शिताफीनं गड जिंकून इतका बळकट किल्ला असताना त्यांचा भाऊ सूर्याजी आणि शेलार मामानं राजगडावरनं पाचशे मावळे घेऊन, जिजाऊ साहेब होत्या राजगडाला, शिवाजी महाराज होते राजगडाला, या गडावर इथं शत्रूचा ध्वज फडकत होता, उदयभानूचा महाल होता तिकडनं, आणि हा घाला घालताना किंवा गनिमी कावा करताना हे पश्चिमेच्या बाजूनं महादेव कोळ्याच्या वाड्याला आले आणि तानाजी मालुसरे महादेव कोळ्याला फितूर करून तानाजी मा मालुसऱ्यानं सर्व कोळी आपल्याशी सहकार्य करून असे पाचशे मावळे केले आणि तो द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून पलीकडच्या बाजूला नऊशे पठाण कापले. आणि त्याचनंतर तानाजी मालुसऱ्यांच्या वरती ढालीवरती वार झाला. दुर्दैवानं तानाजी मालुसऱ्यांच्या हातातील ढाल तुटली, हाताची ढाल बनवली, ढालीवरती हातावरती वार झेलत तानाजी मालुसरे या ठिकाणी आले आणि इथं रक्ताच्या थरोळ्या धारार तेथे पडले आणि मग मावळे पळू लागले. पहाट झाली होती. पहाटेच्या चांदण्यामध्ये सूर्याजी म्हणतो, मावळे का पळतायत?
ताबडतोब सूर्याजीनं पुन्हा गडाचा बंदोबस्त केला आणि सूर्याजीनं जाऊन तो परतीचा दोर कापला. साठ मावळा परतीला लागलेला असताना सूर्याजी म्हणतो, अरे हिजड्यांनो, तुमचा बाप रक्ताच्या थळ्यात मरून पडलाय, मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले गेले. साठ मावळे दरीत कोसळून मेले. हे दुःख करता दुःख व्यक्त करण्याची वेळ नसताना पुन्हा गड लढवण्याची वेळ आलेली होती. सूर्याजीनं जाऊन कल्याण दरवाजा उघडला आणि शेलार मामाला शेलार मामाला सूचना दिली की तुम्ही सैन्य घेऊन कल्याण दरवाजाने थांबा. म्हणून सूर्याजीनं आतून जाऊन तो कल्याण दरवाजा उघडला आणि तिकडनं ऐंशी वर्ष शेलार मामानं एक मोठी मावळ्यांची ताकद निर्माण केली. हर हर अशी ताकद निर्माण झाली आणि तिकडनं मोठ्यानं आवाज आल्यानंतर उदयभान घाबरला आणि उदयभानावरती ऐंशी वर्षे शेलार मामानं तलवारीचा वार केला आणि धरणीला पाडला आणि दातानं नरडी फोडून ठार मारला आणि स्वराज्यामध्ये तानाजी मालुसरेंच्या रक्तानं गड पवित्र झाला आणि स्वराज्याचा भगवा फडकला. बाले किल्ल्यावर शत्रूचं निशाण खाली केलं, बाले किल्ल्यावरलं शत्रूचं निशाण खाली केलं आणि राजगडाला जाग आली. आणि राजगडावरनं जिजाऊन म्हटलं, बाळ शिवराजे तुम्ही जाऊ शकता आता गडाला, माझा लाडका कोंढाणा सर झाला. असं म्हणून त्या ठिकाणी महाराजांनी ताबडतोब व्यवस्था केली आणि सह्याद्री सोडलं, सह्याद्रीचं हृदय सोडलं आणि राजगडावरून आपल्या कृष्णा घोडीला सजवली आणि टाच मारून महाराज खोगीर घालून दिवसानं किरण फोडलं आणि महाराजांचं पहिलंच पाऊल गडाच्या कल्याण दरवाजाच्या पहिलंच पायरीवर पडलं. आणि महाराजांना जाणवलं की माझ्या स्वागतासाठी एकही मावळा दिसत नाही, परंतु महाराजांना जाणवलं की गडावरती काहीतरी दुर्घटना घडली, म्हणून महाराजांनी या ठिकाणी भेट दिली. आणि सूर्याजीनं म्हटलं, तानाजी मालुसरेंच्या रक्तानं गड पवित्र झाला आणि स्वराज्याचा भगवा फडकला. म्हणून त्या ठिकाणी महाराजांनी इथे भेट दिली. अशा दुःखमय प्रसंगी दोन्ही वीरांना विराजमान केलं, उदयभानूच्या प्रेताला अग्नी दिलं, तो कल्याण दरवाजा, आणि तानाजी मालुसरेंच्या पार्थिवाची पालखी सजवली. जिजाऊंचे आशीर्वाद घेण्यासाठी राजगडाच्या पाली दरवाजाच्या पायथ्याला कल्याण खंडोबाचा माळ आहे, खंडोबाच्या माळाला इथून प्रेत नेण्यात आलं आणि त्या ठिकाणी पालखीला विसावा दिला आणि जिजाऊनी आणि सईबाईंनी त्या ठिकाणी अवसान केलं आणि अवसान करून पालखी त्यांच्या मूळ गावी कोकणात उमरटला तानाजी मालुसरे यांच्या त्यांच्या मूळ गावी अग्नी देण्यात आलं, दहन केलं आणि या गडावरती गड आला पण सिंह गेला असं म्हणून महाराजांचे उद्गार गेले. म्हणून आपल्याला लाखो लोकांना या ठिकाणी येतील म्हणून तानाजी मालुसरेंची देह समाधी सिंहगडावर बांधली. ही श्रींची इच्छा आणि महान वीर रत्न तानाजी मालुसरे यांची इच्छा. जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की. त्याचबरोबर राजाराम महाराज सिंहगडावरती विश्रांतीसाठी आले आणि राजाराम महाराज तांजावरच्या जिंजीच्या वेढ्यातून सोळाशे अठ्ठ्याण्णवला राजाराम महाराज जुल्फिकार खानाच्या वेढ्यातून निसटले आणि राजाराम महाराज सिंहगडावरती विश्रांतीसाठी आले. अल्पशा आजारानं, दीर्घ आजारानं राजाराम महाराज वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी तीन मार्च सतराशे मध्ये राजाराम महाराजांनी सिंहगडावरती देह ठेवला. म्हणून महाराणी ताराबाईनं राजाराम महाराजांची पलीकडच्या बाजूला आठवण म्हणून आपल्याला राजाराम महाराजांची देह समाधी राज पलीकडच्या बाजूला समाधीची स्थापना केलेली आहे, याची नोंद घ्यायची आणि इतिहासातही याची नोंद केलेली आहे. जय भवानी, जय रामकृष्ण.
जय शिवाजी.
धन्यवाद तुम्हाला,
जबरदस्त तुम्ही आम्हाला माहिती सांगितली, तुमचं मनापासून खरंच मी आभार व्यक्त करतो. परत एकदा मी तुमचे चरण स्पर्श करतो.
धन्यवाद.
कसं वाटलं जानू माहिती ऐकून?
खरं खूपच भारी वाटलं.
अं, आपण येताना त्यांना बोलतो ना याच्यावर युट्यूबवर.
मिसल नेलती आता तिकडून पंढरपूरवरून आलती, इथंच होती, इथंच माहिती दिली त्यांना.
हां हां हां
जरासे स्पॉट होते, तो तानाजी कडा वगैरे असं माहिती देऊन पलीकडच्या बाजूला कल्याण
हो
बरं झालं वेळेवर आल्या.
दरवाजा आणि तो कलावंतिनीचा बुरुज, जखमी ठिकाण जिथं हात तुटला,
हो हो
अच्छा.
तानाजी मालुसरे यांची ढाल तुटली आणि ज्या ठिकाणी कमलकुमारीच्या नाचगाणा चालू होता तो कलावंतिनीचा बुरुज मावशी, आणि इकडं राजाराम महाराज समाधीची सर्व स्पॉट दिलेले आहेत. धन्यवाद. या
धन्यवाद धन्यवाद. चला दर्शन करतो आता एकदा.
या रामकृष्ण. विठ्ठल विठ्ठला.
हं. इकडे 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 घे. काय विचार विचार ना.
शिक्षण
काय माझं दहावी शिक्षण झालेलं,
अरे बाप, ए चल ना का जानू इकडं.
मॅट्रिक्स आहेत ना दहावी.
अकरावी झाले
रणवीर, रणवीर.
गेलं पण काढू.
रील्स कोण्या नावाने आहे सांगा रे पोरांनो.
sangha पस्तीस अठ्ठ्याऐंशी.
एकच मिनिट. हा, ये इकडे, चल. ये इकडे ये.
जानू पाया पड, इथं पड मग.
रणवीर,
ही समाधीची.
इथं थांब बाळा.
बरोबर.
त्याच्यासाठीच आली.
हम्म?
हे बघा, इथून बघायचं, बघ अख्खं दिसतंय का नाही?
काय त्याला आहे कळना बोलना भाजी भाकर गिळना.
बरोबर असं हे केलेलं आहे त्यांनी. बॉटल किती जानू नाही
आणि माझ्या काय आडवं चलत का तू? मुगे नाही मारायचं, चलत ती चलत ती मला आडवं चलत.
कोण मग नाही मरायचं चलत या माय आई.
तू.
हे काय?
पळाली पळाली माणूस करतात पुन्हा पुणे गावचं धनेगाव गाठील की मी.
हे हे करायचं, शत्रू बित्रू तिकून काय आले गेले बघायला.
तू बघ रे इथून. बघायचं हे इथून बघ. अरे आद्या इकडं बघ की. हो, तिकडं बघ.